श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 37 आन्हिकाचे वर्णन. स्वामींच्याकडे अनेक भक्तजन येत असत. रोजच्या जीवनात कसे वागावे असा आशयाचे त्यांचे प्रश्न असत. स्वामी त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करीत असत. आंतरबाह्य शुद्धता ही महत्त्वाची आहे. त्यामुळे आपले देवत्व प्रगट होते. प्रातःकाळी उठून मंगलस्नान करावे. आपल्या घरातील देवांची मनोभावे पूजा करावी. आपल्या सद्गुरूचे स्मरण करून त्यांना आदरपूर्वक वंदन करावे. त्यानंतर आपले नित्यकर्म करावे. कर्म करत असताना ईश्वराचे सदैव स्मरण करावे, म्हणजे आपल्या हातून वाईट कर्म होणार नाहीत. आपले कर्म अत्यंत प्रामाणिकपणे करावे. आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांना आदर करावा. दुपारच्या वेळी ईश्वराचे चिंतन करून भोजनास बसावे. प्रारंभी वैष्णवदेव करावा. त्यावेळी कोणीही अतिथी आला तर त्याला भोजन द्यावे. देवाला नैवेद्य दाखवून आपण देवाचा प्रसाद म्हणून ते भक्षण करावे. भोजन करताना चित्त प्रसन्न असावे. सकाळ, दुपार, सायंकाळ स्नानसंध्या करता आले तर उत्तमच. शास्त्रात निरनिराळ्या प्रकारच्या पूजा सांगितल्या आहेत. त्या पूजा शास्त्राप्रमाणे कराव्यात. स्त्रियांनीही देवाची पूजा करावी. देवाला फुले अर्पण करावीत. देवासमोर बसून प्रभूचे नामस्मरण करावे. अतिथींना भोजन द्यावे. भोजन वाढताना हा चांगला पदार्थ, हा साधा पदार्थ असा भेदभाव करू नये. सर्वांना प्रेमाने व आग्रहाने वाढावे. स्त्रियांनी भोजनाच्या वेळी कोणत्याही प्रकारचा वादविवादाचा विषय काढू नये. शांतीने समाधानाने भोजन करावे. भोजन करताना मांजर, उंदीर, श्वान, झुरळ, पाल यांनी जर अन्नाला स्पर्श केला तर ते भोजन करू नये. ते ताट बाजूला ठेवावे. पुन्हा हातपाय धुवून दुसरे ताट घेऊन भोजन करावे. अन्नाने शरीर टिकते, यासाठी अन्न पवित्र करून खावे. सात्विक शाकाहारी अन्नाचे भोजन करावे. अन्न ताजे असावे. ताज्या अन्नाची चव अधिक रुचकर असते. शिळे अन्न खाऊ नये. अति तिखट, मीठ असलेले व अति मसाल्याचे पदार्थ असलेले अन्न खाऊ नये. दोन घास अन्न कमी खावे. पडक्या देवालयात कधीही झोपू नये. तसेच एखाद्या झाडाखाली देखील झोपू नये.
आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही ते हानिकारक आहे. नदीच्या काठीसुद्धा झोपू नये. एखादे वारूळ असेल तर त्या ठिकाणी झोपू नये. सावधानपणाने वागावे. आपणास काही होणार नाही, आपण कोणाला भीत नाही असा वृथाभिमान बाळगू नये. नम्रतेने विनयाने जीवनाची वाटचाल करावी. प्रत्येक पाऊल सन्मार्गाने कसे पडेल याची खबरदारी घ्यावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय महाराज की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.